हां, एक नंबर ना.
हे जुळच आहे आता. हिचा हिचा भाव तो पारनेरला आहे, पण जुळ्यामध्ये असं वजन येते.
नाही, आम्ही काय तुम्हाला कमेंट केली होती बघा की आम्ही दुसऱ्या सीडवर पण गेलो होतो नारी सुवर्णाच्या. विषय काय होतोय माहिती आहे का, की अशी क्वालिटी बघायला भेटा नाही आम्हाला तिथं.
क्वालिटीचा प्रश्न नाही, शेडचा प्रश्न येतो. आमच्याकडे चारा नाही, पण आमच्याकडे शेड चांगला असल्यामुळं आता तो पैलवान बघा की तुमच्या मागं उभा आहे, बघा त्याची क्वालिटी काय.
<laughs> शिंगवाला.
हां, म्हणजे हे क्वालिटीचं नारी सुवर्ण क्वालिटीचं हे फक्त ह्याला लहानपणी जर राहायची व्यवस्था चांगली असेल ना, म्हणजे हे पोट सुटलं नाही पाहिजे.
हां. हम्म.
हे जे पोट आहे ना ते एकदम जसं जिमला जातो ना असं राहिलं पाहिजे.
हम्म.
असं खाली नगारा आला ना की समजायचं क्वालिटी संपली.
समजा ते पोट सुटलं आणि समजा ते जंताचं वगैरे औषध दिलं तर?
कितीही द्या तुम्ही खाली, कितीही द्या, पण ह्याच्यात जे उपजार येईल ना कमी चाऱ्यात किंवा कमी खुराकात, ते त्याच्यात नाही येत.
होय का? हम्म.
आता शेडला मस्त खर्च येतो की, पण ह्या असं तुमच्या खाली नाही बनणार. काही करा तुम्ही.
म्हणजे लहान शेड पाहिजे ते मोठे.
पिल्लांपुरतं तरी आम्ही सांगतो एवढं तरी, म्हणजे 3 महिन्याची पिल्लं होईपर्यंत ना तरी शेड पाहिजे.
हम्म. नाही, आम्ही आलतो ते माझा एकच प्रश्न होता, तेवढा चाऱ्याचा एकच म्हणजे ओला चारा होता आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला बरं का.
मुरगाच घाला काय नाही, आम्ही मुरगाच घालतोय, काय नाही होत.
मुरगाच घाला. ओला चारा भरपूर म्हणजे मुबलक प्रमाण आता गेलं ना आम्हाला, तर गेलं रानात की सगळा चाराच आम्हाला ओलाच चारा.
आमच्याकडे नाही नाही, आमच्याकडे चाराच मिळत नाही मुळात. तरीसुद्धा आम्ही म्हणजे फक्त एकमेव सुरुवातीचा कन्सेप्ट काय होतो, ह्यांना आजार म्हणजे ह्यांची लघवी, हा एकमेव ह्यांचा पर्याय आहे. आणि ते आम्हाला पहिल्यांदाच कळलं, म्हणजे सुरुवात चालू केली आणि तेव्हाच ते कळलं आम्हाला हे आजारी कशामुळे होतं तर लघवीमुळं. म्हणून आपलं हे केलं आहे, माणसाला झाडू मारायचं नाही, माणसाला लोटणे नाही आणि काय नाही, बस.
समजा आता आता आमचं तर ऑलरेडी शेड आहे बारीक छोटंसं, समजा निमोनियापासून जर समजा निमोनिया होऊच नाही म्हणून.
त्यांना उंचावरच पर्यायच नाही.
होय का? पर्यायच नाही.
तुम्ही किती लसीकरण करा आणि काही करा, निमोनियाला पर्यायच नाही.
हम्म.
निमोनिया म्हणजे की ह्यांचं जेव्हा हिवाळ्यात आपलं वातावरण बिघडतं, म्हणजे आता जसं आमचं बिघडलेलं आहे, आता आमच्याकडे आंब्याला एकाही मोहर राहत नाही, म्हणजे आंबच येणार नाहीत.
हम्म.
तसं तुमच्याकडे हिवाळ्यात ते दमट वातावरण झालं ना की उग्रवास जास्त येणार त्याचा, आणि उग्रवास आला की ह्याला निमोनिया होणार, बाकी काय होत नाही. आणि निमोनिया होऊ नये म्हणून कुठलं लस आहे असं काय नाही, कितीही करा आणि काही करा, पण वातावरण बिघडलं आणि तुमच्या गोट्यातलं म्हणजे जी स्वच्छता बिघडली की तुमचं नियोजन म्हणजे ते निमोनियावरती आलंच. आता आम्ही ही बाधरलेली होती तर तेव्हा आम्हाला लोकांनी तेच सांगितलं होतं निमोनिया होईल, पण आम्हाला अभ्यास काय होता की आमचं वातावरण शेडमधलं खराब नाही, त्याच्यामुळं तसलं काय होणार नाही.
हम्म. नाही, आम्हाला डॉक्टरने सांगितलं की म्हणला मेंढी पालन करण्यापेक्षा तुम्ही शेळी पालन करा म्हणला, कारण की काय होतंय की यांना निमोनिया होतोय, निमोनियाचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर तुमचं मेंढी पालन सक्सेस झालं.
हां, मग निमोनियाचा प्रॉब्लेम इथंच सॉल्व्ह होतो ना.
हां.
तुमचं शेड काय म्हणताय ना ते निमोनिया, आता हे 6 वर्षात आम्ही झाडू मारला नाही किंवा वॉश केलं नाही, काय नाही, होणारच नाही ना निमोनिया. आता तुम्ही आला होता तेव्हा ती लहान होतं,
हा, लय लहान होतं ते.
तुम्ही पावसाळ्यात आला होता, किती पाऊस होता आमच्याकडे तेव्हा,
हां हां हा, भरपूर पाऊस आमच्याकडे ते म्हणजे आमच्याकडे तिकडे 1% पण पाऊस नसेल तेवढा.
आणि आता पण काय वातावरण आहे आमच्याकडे, हाय ऊन लागतंय.
थंडी तुमच्याकडे भरपूर आहे.
हा, मग तशात फक्त ह्यांना काय आहे, ही शेडची गरज आहे. बाकी तुम्ही ह्यांना काय करा आणि काय नका, कसलाही चारा द्या, पूर्ण ओला दिला ना, म्हणजे मुरघास जरी दिला तरी 100% जगते आणि पूर्ण सुका दिला तरी 100% जगते.
हम्म. तुमचा कडवा, आता कडवळ समजा केलं, कडवाचा मुरगास केला, ते कधी ते होय का?
मुरघास कुठलाही द्या, मुरघासाचा त्याचा काही घेणं देणं नाही, फक्त फर्मंटेशन चांगलं झालं पाहिजे, म्हणजे 45 ते 60 दिवसाच्या पुढचा पाहिजे.
हम्म. पंचायत
बाकी तुम्ही कसाही मुरघास द्या. मेगास्वीटचा जर तुडीत केला ना तर कोबी किसल्यासारखं ते मेगास्वीटचं मुरघास होतो, प्रेस करायला लागत नाही, काय नाही, आपोआप प्रेस होतं, कारण मेगास्वीट वजनाला लय येतं.
बारीक होते. हां,
आणि जेव्हा काढतो आपण तेव्हा कुदळ्यानं उकरायला लागतं, खुरप्यानं. असं मेगास्वीट आम्ही केलं होतं.
पण त्यांना ते समजा हे दिला आपण मुरगा दिला ते ठीक आहे, एक चारा झाला, कडवळ मका एक झाला, कडवळ एक झालं, मग त्याच्याबरोबर आपण शेवरे किंवा तुते वगैरे.
ह्यांना तसलं काहीच म्हणजे तुम्ही काय कराल ना, तुम्ही जर ह्यांना कायम तुती लावली ना की ह्यांना सवय लागणार कायमची आपल्याला तुतीच खायची.
हां. हम्म.
एकदा का तुम्ही मुरघासाची सवय लागली ना, बाबा आपल्याला मुरघासच देणार इथं, हे त्याच्यावरच ते कंटेन करणार.
हम्म. हम्म.
आणि आपण जे करू ह्याला ते हे ॲडजस्ट करणार. सुरुवातीला तुम्ही नवीन चारा केला ना, समजा आता आम्ही मुरघास घालतोय आणि हिरवा चारा घातला की 8 दिवस ही खाणार नाही, तर
हो का?
नाही खाणार.
हां हां.
तुम्ही टाकून बघा की 8 दिवस ही मी जास्तच करणार हिरवा चारा खायला. आणि मग जसं त्यांना रुळल त्या मुरघासाची चव सोडून हिरव्या चारे, तेव्हाच ती खाणार.
हम्म. हम्म.
आणि हिरवा चारा देत असताना मुरघास टाका तरी खाणार नाहीत.
हम्म. केला ना.
आता ह्यांना ज्वारीचा कडबा कंटिन्यू आहे, उद्या आणून तुम्ही तूर टाका किंवा सोयाबीन टाका, ते 8 दिवस खाणार नाहीत. फक्त ह्यांना आपल्यावरती आहे. तुम्ही काय ह्यांना सवय लावताय त्याच्या, तुमच्या शेळ्यांसारखी ह्यांना काही शे नाही. तुम्ही जेवढं द्याल तेवढं उत्तम तुम्हाला रिझल्ट ते देणार आहेत. पण असंच नाही की हेच पाहिजे आणि तेच पाहिजे, असं काय ह्यांचा विषयच येत नाही.
आता दिवसात नाही मग सुका चारा किती?
दोन्ही मिक्स असतं. सुका चारा 60% असतो आणि 40% ओला म्हणजे मुरघास, कारण आपल्याकडे अजून मुरघास नसतो, म्हणून आमच्याकडे जेवढा सुका चारा जास्त घावल तेवढा आम्ही घालतो त्यांना.
हम्म. सुका चारा तुमच्या सापडत असेल ना? <laughs>
नाही इकडं म्हणजे पेटवून देतात ना.
होय का?
आम्ही काय करतो, जे कोण ज्वारी नेत नाही, 7-8 पाण्याची ज्वारी असती, ज्याचं भेंड चांगलं जाड असतं मक्यासारखं, ज्याची गुरं पण खात नाहीत ते आणतो.
हम्म. बरोबर.
आणि त्यांना कुठं माहिती आहे की आम्ही इकडं, हां मग तसं आहे.
टोडीमध्ये.
आता हे जो बघा की वजन आणि हे मागचं माणसं काय करतात, अशीच चेक करतात ना, आहे का नाही?
हा हा हा. व्यापारी.
कुणी पण करू द्या की काय त्याचं नाही येणार का 4 महिन्यात पैसे आता
हा ते. होय, भरपूर पैसे.
मग. आणि जुळ्यातले म्हणून हे नारी सुवर्ण ना, हो ह्यो पारनेरला आहे.
हम्म. आणि ह्याची जोड ती दिली बारामतीला.
हिचा जोड बारामतीला आहे.
शेजा बारामतीला.
हां, ह्याच्यातलं जे आहे ना हिचा भाव बारामतीला आणि हे पारनेरला आहे हिचा भाव.
हम्म. हम्म. शिवा सगळ्यात डेंजर.
तो त्याचा ना तुम्ही त्याचा नाद नाही करू शकत, कोणच करू शकत नाही.
<laughs> हे टोपण निघणार का?
हो, निघतं टोपण.
हो का?
हो.
आणि ते गोल गोल होणार?
नाही नाही, गोल नाही होत. आता समजा हे टोपण आलं आहे, शिवाय इकडे रे बाळा. आता हे टोपण आहे ना, हे इथं वडलं ना हे निघतं पूर्ण.
हम्म.
थांब रे मोहन. आणि हे जर काढलं ना की मग ह्यातनं आतनं परत नवीन शिंगा येतात.
ते आपोआप निघत नाही?
आपोआप नाही निघत. जर समजा इथं कुठं अडकला किंवा ते घासायला लागलं ना की हे निघतं असं.
हम्म.
आणि मग त्यातनं हे पूर्ण जे हे ना भरीव अशी शिंगा येतात.
हम्म.
आणि मग ती कावा ह्याच्या कानाच्या मागणं अशी येतात.
ते बाळूमामाच्या मेंढरागत.
हा, बाळूमामाच्या मेंढरा.
<laughs>
पण त्याचं काय होतं, ह्या शिंगांमुळे ह्यो माता जो आहे ना एकदम कडक. हे बघा की असं आता बघा आहे का नाही, हे असं करतं मग शिव म्हणजे त्यात ना कर्नाटकसारखं इथं हात लावला की त्याला वाटतं की मला लढायचंच आहे, बाकी काय नाही.
हम्म.
<laughs> काय आहे तुमचं मग हे असं म्हणजे शे नारी सुवर्णाचा एक तेवढा गुणधर्म आहे. फक्त आजारी नाही होत, किती थंडी होते आणि किती काय होते.
त्या लहान पिल्लाला जर समजा बरडा चारला तर पचणार पचणार का?
अतिउत्तम. पचणार की. बरडा म्हणजे कसं आहे की
मक्याचा समजा केला किंवा सोयाबीनचा केला.
मका करा आणि समजा ह्यांना द्यायचंच आहे तर आता समजा 10 किलो जर मका असेल तर 20 ते 10 ग्राम सोयाबीन घ्यायचं, अख्खं सोयाबीन, आणि त्याची पावडर करायची आणि ह्यांना घाला.
हम्म.
कारण सोयाबीन जास्त हे असतं हाय प्रोटीन.
प्रोटीन असते त्यात.
हां, ते कमी कंटेंट घ्यायचं कारण हे लहान असतात, पचलं पाहिजे आपल्याला ह्यांना.
हम्म. आणि मकाचं प्रमाण?
मका तुम्ही किती घाला,
होय का? आणि त्यात गहू मिक्स केलं तर?
काही करा.
हो का?
हो, तुम्ही भरडा घरच्या घरी बनवून ह्यांना किती द्या, त्याचा काय विषय नसतो. खातील तेवढं खाऊन द्या. त्यांना लूज मोशन वगैरे तसलं काय होत नाही, कारण सुका चारा जेवढा द्याल ना तेवढं ह्यांना काय टेन्शन नाही, पण ओला जेवढा द्याल ना तेवढा प्रॉब्लेम येतो.
त्यांना हायड्रोपॉनिक पचणार का?
पचते की, पचते की.
पचतंय का? लहानला पण?
हो, काय नाही. आणि हायड्रोपोनिकला गवतच आणून देत नाही ना आम्ही, फक्त मोडच आणून देतो.
हा, जास्त मोठं होऊन देत नाही.
हां, कारण त्या गवतात काय म्हणून आम्ही हे असे.
हम्म.
आता कुणाचंच बघा ना, कुठल्याच पिल्लाचं पोट खाली थोडं पण सुटणार नाही.
हम्म.
जशी काही ही रोज जशी जिम करते तर अशा पद्धतीने एकदम फिटनेसमध्ये येत.
मग ते शेतकरी ते हे देतात ना आपलं अल्बमार किंवा फॅस्मिन ते.
देऊ शकतो ना ह्यांना 25व्या दिवशी. ह्यांना काय होतंय की हे मातीचा लय सवय, म्हणजे खाली ठेवा किंवा काय. आता आमच्या त्या गावाने बघितलं ना, काप स्टार्टर असतो ही लहान असताना, मग त्यांना ते माती म्हणून चाटतात.
हम्म.
मग तुम्ही भरडा ठेवला ना तरी ते माती म्हणून चाटणार ते भरडा.
पण ते सुरुवात म्हणजे आता तिसऱ्या दिवसापासून.
तिसऱ्या दिवसापासून करते. ह्यानं तिसऱ्या दिवसापासून खात होता.
हो का?
हो, आणि ते तसं खात्यामुळं ते तसा झालाय.
हम्म.
तिसऱ्या दिवसापासून ते माती म्हणून चाटत होता आणि जसं जसं त्याला ते गोड लागायला लागलं, काप स्टार्टर वगैरे पाहिजे एवढं खाता ते.
आणि समजा मेंढी वेली आणि समजा आता रात्रीची वेली, आपण काय नसतो वाटत.
तिला हातच लावायचा नाही.
होय का?
आम्ही तरी कुठं असतो इथं.
म्हणजे तसं गायनगत नाही का पिल्लू अडकतंय की पिल्लू फिरलं?
नाही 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 नाही, तसला काय विषय नाही, तसला काय तसलं नाही. ही ज्या आम्ही सकाळी येतो ना तर कधी पिल्लं त्या कोपऱ्यात असते तर ती ह्या कोपऱ्यात ओरडत असती, तेव्हा आम्हाला माहीत पडतं. ती जी ती दूध पिते तर सगळं काय तिचं ते करते. त्यांना साफ करायचं नाही काय नाही. जेव्हा पिल्लं म्हणजे ही वेती ना, आम्ही इथं जरी असलो तरी साईडला बसतो, त्यांना काय करत नाही. आणि एकदम अशी सुकी करते ती मेंढी, म्हणजे ही कशी आता सुकी येतं अशी एकदम चकाचक फ्रेश करते. तर
नाही ना, समजा तीन पिल्लं झाली, आता समजा तिने दोनच पिल्लं घेतली, एक पिल्लं घेतलंच नाही, आज सकाळी आपल्याला समजलं की घेते का?
नाही घेती घेती घेती. फक्त काय होतं की ही दोन तिचं पहिलं दूध पेते.
बरं
आता तो आमचा बंटू बघा ना, त्याला तिसऱ्याला लास्टला दूध पेटलंय ना, त्यामुळे तो कमी राहिलाय. पण ही मोठी जी असतात ना ती फास्ट दूध पेतात पहिल्यांदा.
बरं.
मग आम्ही काय करतो, ह्यातल्या एकाला धरायचं, त्याला पहिलं पाजायचं आणि मग ह्यांना पाजायचं.
समजा एखाद्या मेंढीने घेतलंच नाही पिल्लू तर काहीतरी असेल ना
लघवी तिची लावायची. ही मादीची लघवी आहे ना, ते त्याच्यात भिजवायचा त्याला, ते पिल्ला ते ऑटोमॅटिक घेते.
लघवी? कारण की काय होणार आता समजा आता एक दोन असले ठीक आहे समजा.
नाही नाही, शक्यतो मादी काय करते, ज्या पिल्लाला चाटलंय ना तिनं, ते पिल्लं ती सोडतच नाही. समजा तुम्ही इथं बसलाय शेडमध्ये आणि तुम्हाला वाटलं की नाही मादी होते, मी पिल्लं उचलून घेऊन जाय, आणि तिनं जर चाटलं नाही ना, तुम्ही लाख तिच्या पुढे ठेवा, ते घेणारच नाही, नाही घेत.
हम्म, हम्म. घेणारच नाही. नाही, मी काय म्हणलं की समजा रात्रीची वेली समजा आपण काही तर नसतोय,
वेली की ती लगेच पिल्लं चाटते, चाटलं की तिला माहिती असतं हे माझंच आहे.
चाटायला सुरुवात करते.
मग तुम्ही आम्ही सकाळी आल्यानंतर बघतो तर कधी कधी, आता आमचे रात्रीचे येतात ना, आम्ही सकाळी आल्यावर बघतो, कधी पिल्लं तिकडे असतात कधी माद्या इकडे असतात.
होय का? हम्म, हम्म.
आणि नंतर आणून जर इथं ठेवलीत ना त्यांना तरी ती त्यांच्या.
हम्म.
आणि एवढं प्लस आहे की एवढी सर्व प्राणी असताना ना कुठल्याच पिल्लाला मारणार नाही, कुठलंच पिल्लं. म्हणजे ही मादी वेला आहे तर ही सगळी एका साईडला आणि ती एका साईडला, अशा पद्धतीनं हे
<coughs> पण आता समजा हे झालं, वेली वेल्यानंतर तुम्ही तिकडे किती दिवसांनी सोडणार?
ती सोडायचं म्हणलं तर 26व्या दिवशी हिटवर असते.
हो का?
हो, तुम्हाला जर वाटलं
पण तिथं कंटिन्यू नर ठेवावं लागत असेल ना?
नाही नाही, आम्ही त्याच्यात ब्रॅकेटमध्ये ठेवतो, दिवसातलं एक तासभर सोडतो त्याला.
पण ते माझं आलेलं कसं करणार?
हा, ते तिथं जरी असला आणि ती इकडं माझावाली तरी ती तिथं नसतो.
होय का?
हे नारीसुवर्ण ना एकदम म्हणजे येडं, हे बारकी जी येते ना आत्ता, ह्यांना कळतं ह्या हिटवर आलेल्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता त्या तिकडे हिटवर आल्या सारख्या यायच्यात ना, म्हणून ह्यांना तिकडे ठेवलं आहे. कारण हे काय करायचं तर सारखं त्यांच्या मागं लागायचं, तर म्हणून आम्ही ह्यांना त्या तिकडेच ठेवल्यात आहे.
समजा <clears throat> माझाव आली समजा, ते ठीक आहे माझाव आली, पण आता परत समजा रिपीट झाली?
होतच नाही, होतच नाही.
होतच नाही का?
माझ्याकडे आजपर्यंत कधी रिपीटच झाली नाही.
मेंढी रिपीट झालीच नाही आजपर्यंत माझ्याकडे.
होय का?
आणि जरी झाली तरी 26व्या दिवशी परत येते रिपीट.
हम्म.
म्हणजे म्हणजे आत्ता लावले ना तर 17व्या दिवसापासून परत तिचं सिम्पटम चालू करतात.
हम्म.
ही बारकं जे नर असतात ना ते मागं लागतात मग.
हम्म.
तुम्ही नाही जरी काय केलं ना तर हे बारकं नारी सुवर्णाचं नर एखादा जरी असला ना तरी तो तिच्या मागणं गोल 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 फिरणार. मग समजायचं ही हिटवर आहे, नेऊन सोडायची तिकडे.
आणि हे बार काय कंटिन्यू तिथं ठेवावंच लागणार.
ठेवायचा ठेवायचा शेडमध्ये.
बर.
एक बारका सुद्धा बंटूसारखं असलं ना तरी त्याला कळते आत्ता, त्याला समजतंय की मादी हिटवर आली.
<laughs> त्याला हे 2 महिने चला.
2.5 महिन्याच्या वर असेल आता, पण त्याला कळतंय की मादी हिटवर आहे, ते मादीच्या मागे लागते.
होय का? 2.5 महिने. हम्म.
असं एखादा बारकं ठेवलं ना आणि मग ते समजायचं की हिच्या मागे लागते ना, मग हिला नेऊन तिकडे ठेवायची.
आणि गाभण राहिल्यानंतर कसं म्हणणार की बा ही गाभण राहिली आणि का निवडते ते स्ट्रक्चरवरून?
आता बॉडी बघा स्ट्रक्चर हिचं आणि त्यांचं बघा तिकडच्या ज्या आहेत त्यांचं स्ट्रक्चर कमी आहे आणि हिचं बघा एकदम अंग धरून राहतं.
पण आता समजा हे 2 महिन्याचे गाभण आहे, एक 3 महिन्याचे गाभण आहे, एक 4 महिन्याचे, असं एक महिन्याचे दोन, आपले 2 महिन्याचे, 3 महिन्याचे, 4 महिन्याचे असे गाभण आहेत.
हम्म. हम्म. हो समज. हां,
मग आता त्यांना <clears throat> खाद्य टाकताना
खाद्याचं काय विषय घेणं नसतं. फक्त आम्ही काय करतो, ही आता समजा व्यायला आलीच, कास बनवायला लागली, बाहेर घेतो तिथं गॅलरीत, तिला तेवढं खायला घालणे आणि आत सोडणे.
हम्म. एक एक एक.
हां, आणि एकदम जर असतील मग इथं ह्याच्यातच टाकणे एकदमच.
हम्म. म्हणजे 4-5 असतील तर त्याच्यात एक महिना व्यायच्या आधी आणि एक महिना नंतर.
हां, बाकी काय विषयच नाही. एक महिना वेल्यावर, कारण 25 म्हणजे पावशेर भिजवलेलं, 250 ग्राम भिजवलेलं मोड आलेलं, म्हणजे जर सुका परडा म्हणला तर अर्धा किलो,
मग किती ग्रॅम वगैरे? 250 ग्रॅम. हम्म.
पण सुकं न घालता जे मी भिजवून जेवढं द्यायला ना मोडवाल्याला ते सर्वात उत्तम. काही करा मग, आणि दूध कमी पडणार नाही मुळात.
हां, दूध ते तर पाहिजे ना.
हां, मुळात म्हणजे भिजवून भिजवून जे खायला घालायचं ना दूधच कमी पडणार नाही. काही करा मग तुम्ही,
तर 4 झाल्यानंतर तर कमी पडणारच की
तेव्हा मग ऑप्शनल करावंच लागणार.
मग.
4 कधी होत्या तर कंटिन्यू तुमचा मुरघास चेन असेल ना तेव्हा ते 4 होतं.
हां
म्हणजे आम्ही अभ्यास केला आहे, मुरघास असेल 2 तर होणारच नाही, 3-4ची चेन चालते.
हां. पण नाही ना, एका मेंढीला मी नारे सुवर्णाला 4 पाहिलेत.
पण मुरघासाची चेन असली ना की ते होतं 3 4 3 4 3 4, 2 1चा प्रश्न येत नाही मुरघासात.
हम्म.
म्हणजे घरचा मुरघास जर असेल तुमचा, आता तुम्ही म्हणताय तुमच्याकडे मुरघास चांगला आहे, तुमचा जर घरचा मुरघास असेल, मी सांगतोय ना 3-4 पिल्लाशिवाय पिल्लच देणार नाही ते.
हम्म. हां.
काही करा मग.
त्याचा आम्हाला एकच प्रश्न होता की सुका चारा आमच्याकडे म्हणजे मेन थोडं कठीणच आहे.
नाही नाही, मुरघासावरती पण आम्ही केलंय.
मग तर मुरघास असेल तर मग काय प्रॉब्लेम नाही.
मेंढीला तुम्ही जसं वळण लावाल तसं ती मेंढी जगणार.
हम्म.
तुम्ही जर म्हणला ना हिला काजू बदाम घालायचं तर ती काजू बदामच खाणार,
आता समजा 4 झाले पिल्लं तर त्यातल्या किती पिल्लांना वरचं दूध द्यायचं एकाला?
एकाला तर द्यावंच लागेल.
मग ते आपल्या शेळीचं द्यावं लागेल.
शेळीचं द्या, गाईचं द्या, कशाचं पण द्या, नाही येत.
मग गायीने रिझल्ट नाही येणार एवढा.
पण आता पर्याय काय मग?
शेळीचं दिलं तर किती, म्हणजे किती ml द्यायचं काय?
सुरुवातीला काय करायचं, 5 ml पासून चालू करायचं.
5 ml.
कुठलंही द्या, गायचं द्या, म्हशीचं द्या, शेळीचं, 5-5न चालू करायचं. जसं पचल पचल तसं तसं वाढवत वाढवत न्यायचं आणि त्याला ग्रायप वॉटर कंटिन्यू ठेवायची, म्हणजे त्याला काय होत नाही.
काप स्टार्टर म्हणजे जन्मल्यापासून काप स्टार्टर सुरूच ठेवायचे.
हो, त्याला काफ स्टार्टर द्या तुम्ही, भरडा द्या तुमच्या तिकडचा, सोयाबीन ज्याच्यात असेल ते द्या.
हा, सोयाबीन कमी लागते, त्यामुळे काय विकत पण आणू शकतो.
सोयाबीन म्हणजे तुम्ही गव्हाबरोबर द्या, मक्याबरोबर द्या, पण सोयाबीनची पावडर ज्याच्यात असेल ते यांना द्या.
खुराक किती दिवस? 3 महिने.
3 महिने लहान पिल्लांना तर 3 महिने द्यायचे आणि 3 महिन्यानंतर मग असे पैलवान एकदम तालमीत.
3 महिने. 6 महिन्याचं किती किलो? 40.
4 महिन्यात 30 किलो होते.
मी 6 महिन्यात एक 40च्या आसपास जाईल.
म्हणजे आमच्या बेकार भागात, तुमच्या भागात विचार करा तुम्ही, काय नाही, फक्त राहण्याची व्यवस्था अशी, म्हणजे निमोनियाचा जे तुम्हाला त्रास आहे ना तो येणार नाही.
आमच्याकडं निमोनियाचं FMD वगैरे काय वॅक्सिनेशन आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. निमोनियाचा त्रास खाली सेड.
निमोनियाचं कारणच हा आहे की आता तुम्ही हां, खाली शेड. आणि निमोनिया कधी येतो? हिवाळ्यात येतो, उन्हाळ्यात येतच नाही निमोनिया. कारण काय होतं, जेव्हा म्हणजे ऊन चालतं तेव्हा जमीन सुकती, म्हणजे लघवी यांची सुकती, आणि ह्यांची हिवाळ्यात लघवी सुकत नाही आणि सगळ्यात आजार, बाकी ह्यांना आजारच नाही.
नाही निमोनिया. सुकते.
आणि ह्यांना कायच करू नका तुम्ही,
खाली सेड असेल, कोबा नसेल तरी पण ओलं होणारच थोडं बरं.
खाली करूच नाही. मेंढी पालन करायचं आहे ना, खाली करूच नका. कितीही काय करा तुम्ही, सोनं करा खाली, पण ते उपजार येणार नाही.
<coughs> त्याला एक पर्याय केला तर समजा एक ओपन पेस ठेवला त्यांना थोडा,
हो, पण रात्रीचं बसायला
रात्रीच फक्त आत टाकायची मग
हो की, पण जिथं बसणार ना रात्रीचं तिथं तरी ऊच पाहिजे ना. कारण ह्यांची झोपण्याची पद्धत काय आहे की हां, आणि ते जमिनीपासून एवढंच अंतर असतं, त्यांना वास येतोय ना त्याला,
खाली झोपते डायरेक्ट असं आडवी होते. हां,
त्याचाच निमोनिया होतो ना.
जंतू जाणार.
निमोनिया कशाचा होता की हे जे लेंड्याचं जे लघवीचा जे वास येतो म्हणजे इन्फेक्शन होतं, त्याचाच निमोनिया. बाकी दुसरा निमोनिया म्हणजे काय, वायूच एक प्रकारचा होतो की तुमच्या शेडमधलं व्हेंटिलेशन झालं नाही म्हणून निमोनिया होतो, बाकी काय नसतं. त्याच्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे असं करणे, बाकी तुम्हाला काहीच करता येणार नाही. काय वाटतंय आमचा शिवा?
<laughs> शिवाय एक नंबर आहे. नाही, आम्हाला माडग्यापेक्षा खरंच चांगलं वाटलं हे.
आता तुम्ही आला तेव्हा ती होती एक, हाय काय वजनाला
<laughs> लय वजन भरपूर आहे त्याचं, जड लागतं या.
दिसायला ह्याला उचला की ह्याला उचलून बघा की आता ह्यो पण काय कमीच आहे वय.
हो, जड आहे.
मग हे दिसायला बुटकं दिसतं, लांबीला कमी आहे, पण वजनाला आता ते तुमच्या मागणं सुटणारच नाही.
<laughs> हम्म.
तुम्ही जा उभं राहाल ना, तुम्ही जा डोक्याला हात लावाल तर त्याला वाटेल की बघा आहे की नाही.
हम्म. <laughs>
मग हे असं म्हणजे कुणी येऊ द्या, हे 7-8 महिन्यापर्यंत शांत राहतं हे, हो तिथून मग मारतं.
तिथून मारणार.
बघा आहे का नाही ते.
त्यांचा खुराक जरी कमी केला तरी मारतेच.
तुम्ही खुराक देऊच नका त्याला, कमीचा प्रश्न नाही, देऊच नका, तरी पण ते मारणार.
आणि एक वर्षात किती होईल
70+ होते.
खुराक न देता?
खुराक 6 महिने फक्त द्या.
6 महिने.
हां, आणि 6 महिन्यानंतर बंद करा.
फक्त मुरघासा.
मुरघासावर पण, घरचा मुरघासा, विकतचा मुरघास नाही.
हा, घरचं विकतच्याला काय मिक्स असते सगळे काय ते.
नाही नाही, विकतचा प्राणीच उपजारी येणार नाही तो विकतच्याला. आता ही बघा, हे 15 दिवसाचं आहे काय, त्याचं पोट सुटणं किंवा काय करणं किंवा कुठं त्याच्या मागच्या शिफ्टीला आता लहान पिल्लं जास्त करून इकडं भरलेले असतात.
हा, भरलेलं असेल.
हाय काय?
हम्म.
त्याला बघा, तो पण नर आहे. कुठलंच पिल्लं तुम्हाला असं दिसणारच नाही. म्हणजे ह्याच्या मागच्या बाजूला कुठल्याच पिल्लाच्या घाण लागले किंवा डरगाळलंय कुठलंच दिसणार नाही तर.
हम्म. आणि आता ह्याची कटिंग 2 महिने. <laughs> कटिंग लय लवकर करताय तुम्ही.
<laughs> विषयच नाही त्याचा, कटिंगचा विषयच नाही. आता काहीच व्हायना त्यांना, मग काय कशाला ठेवायचं? आता तुमच्या समोरच आहे. तर
नाही नाही, लय गुटगुटीत ताई.
आता केस असती तर अजून चांगली दिसली असती की, पण बिना केसांची अशी दिसते ते.
हा, लय मोठी दिसले तिथे.
शो कसा दिसला असता केस असती तर
लय डबल झाला असता असं केसाने.
मग. पण आता हे बिना केसाचं ओरिजिनल दिसते ना, आहे का नाही? चाल करून दाखवतेच ना तुम्हाला ते.
हम्म. मस्त आहे एकदम.
म्हणून फक्त शेड तुम्हाला असं पाहिजे, तुम्ही चारा काही घाला, काहीही चारा घालू शकता, काही चाऱ्याचं काय घेणं देणं नाही तुमच्या. <coughs> फक्त तुम्हाला ह्यांना राहण्याची सुविधा.
हा, मला वाटलं ते तुती करावं लागेल, शेवरी करावं लागेल, अजून बरंच काय काय.
आमच्याकडे कुठे आहे झाडा बघा की, तुती नाही ना, शेवरी नाही ना, काय नाही. आमच्याकडे एकमेव म्हणजे मुरघास आणि एकमेव म्हणजे ज्वारीचा कडबा बस.
नाही, ते कसं होतं, आमच्याकडे शेळ्या होत्या ना त्यावेळेस, शेवरी वगैरे होती ना.
हो बरोबर आहे. कसं आहे, शेळी ही म्हणजे झाडपालावर्गीय खाणारी जात.
हम्म.
शी मेंढरांचं तसं नाही, तुमच्या शेतातला कचरा जो आहे ना ते खाऊन जगणारं हे मेंढरं. आणि आपलं ह्यांचं एक आहे, या तर मग रोज तुम्ही जागा बदली करा, राहण्याची जी संध्याकाळची जागा आहे ना या तर रोज बदली करा, त्यांना निमोनिया होणार नाही.
हम्म.
या तर मग असं शेड करा, दोनपैकी एक ऑप्शन.
ऑप्शन.
नाहीतर तुम्हाला मग हे मेंढ्यांचं नाही सक्सेस, खाली ग्राउंडला तर सक्सेस नाही. शिवा एका पाहुणी येतं त्यांना असं करून दाखवत, असं करतात. येडा कुठला राणा बघायचं का आमचा? जे की तुम्हाला आत नेतो त्याच्याकडं.